साक्षात तुम्हाला आज इथं समुद्र मंथन झालेले चित्र पाहावयास मिळालं. फार मोठी गोष्ट आहे मित्रांनो. भुलेश्वर असं एक मंदिर आहे की त्याच्यामध्ये अख्खं महाभारत कोरलेलं दिसत आहे, महाभारत कोरलेलं दिसत आहे. आणि ही ही जी कला आहे ना, तुम्हाला माझी खरंच विनंती आहे, ही जी काही दृश्य तुम्ही आज सांगत आहात हे दुसऱ्या पिढीला कळावं, नवीन पिढीला हे कळायला पाहिजे, नवीन पिढीला हे
आम्हाला आमच्या पूर्वजांकडून दादांच्या माध्यमातून अशी वेगळी वेगळी माहिती मिळत गेली.
आणि गरज आहे, काळाची गरज आहे हो.
आणि
हे तुम्ही आज साक्षात दाखवताय ना, जे आपण इतिहासात पाहतोय किंवा शास्त्रामध्ये पाहतोय पण ते वाचून जातंय, परंतु त्या शास्त्रापेक्षा ही लय महत्वाची गोष्ट आहे आणि ते समोर दिसतंय. हे
नाही नाही मुळात काय आहे की तुम्ही म्हणजे इव्हन माझं सगळ्या पर्यटकांना सुद्धा हेच सांगणं आहे की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या ठिकाणी जाता, फिरायला जाता, नुसतं जाऊन आला म्हणजे पर्यटन, जाऊन आला म्हणजे नुसतं पर्यटन नाही काय, तर त्या ठिकाणचा ऐतिहासिक वारसा काय आहे, धार्मिक वारसा काय आहे, हे पण तुम्ही जाणून तिथलं घेण्या तिथं गेल्यानंतर जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हा भावनिक होऊन जमणार नाही, भावनिक काय उपयोगाचं नाही, बरोबर. हे केला पाहिजे,
आणि ही आपली संस्कृती जर टिकवायची असेल तर ही काळाची गरज आहे.
गरज आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. नमस्कार दादा, आज आपण भुलेश्वर मंदिर या ठिकाणी आहोत आणि भुलेश्वर मंदिराचा खरा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे.
नमस्ते.
इतिहासामध्ये भुलेश्वर मंदिरात ज्या मूर्त्या वगैरे आहेत तर त्या संदर्भामध्ये काय सांगाल
खरं तर भुलेश्वर मंदिर हे देवगिरी देवगिरीकर यादवांच्या काळामध्ये अकराव्या शतकात या ठिकाणी उभं राहिलं आणि ह्या देवगिरीकर यादवांच्या काळात हेमाद्री नावाचा जो देवगिरीकर यादवांचा प्रधान होता तर त्यांची जी रचना होती हेमाडपंथी, त्या रचना पुढं मंदिरांच्या हेमाडपंथी हेमाद्रीने सुरू केल्या म्हणून हेमाडपंथी या नावाने खरं तर रूढ झाल्या. भुलेश्वर मंदिरामध्ये खरं तर ज्या आचार्यांनी या मंदिराची रचना केली तर त्याच्यामध्ये जे प्रसंग आहेत तर त्या काळामध्ये प्रबोधनासाठी रामायण महाभारतातली शिल्प मंदिरामध्ये आहेत. त्यामध्ये रामायणातले एक अकरा बारा प्रसंग आहेत. तर त्या प्रसंगामध्ये सीतेचा स्वयंवर असेल, राम लक्ष्मणाची
दादा? इथं तुम्हाला असं थांबवतोय की ते आपण मंदिरामधून आतमध्ये एंट्री केली आणि तो जे नंदी आहे, इतका मोठा नंदी कसा काय आतमध्ये गेला असेल बरं?
हां हां खरं तर पूर्वीच्या काळात मंदिर हे नंदी हे मन मूळ जो मंदिराची रचना होती तर नंदी बाहेर होता. नंदी मंडप नंतरच्या काळामध्ये झालेला आहे. आणि तीन चुनागच्ची शिखर, सुरुवातीला पिंडीचा जो भाग आहे तो गाभारा, त्याच्या बाहेरचा थोडासा भाग आहे तो अंतराळ आणि त्याच्या बाहेर तो सभामंडप आणि सभामंडपाच्या बाहेर नंदीचा खुल्ला मंडप होता, पण नंतरच्या काळामध्ये जीर्णोद्धारामध्ये तो मंडप नंदी मंडपाच्या आतमध्ये आला आणि कडनी ओवऱ्या झाल्या.
बर
भुलेश्वर मंदिराचं बांधकाम तीन टप्प्यात झालं असं सांगितलं जातं. मूळ जो गाभारा आहे, चुनेग चुनेगतची शिखरे आहेत ते ते मूळचीच आहेत.
हा
तर त्यानंतरच्या काळात हा सगळा ओवऱ्या कडच्या आणि देवळ्या हे भाग नंतरचे आहेत, हे मंदिराच्या अभ्यासावरून आपल्या लक्षात येतं.
बर. हा, मंदिराच्या समोरच्या बाजूला जे शिल्प आहेत त्यात एक अर्जुनाचा रथ दिसतोय, दुर्योधनाचा एक रथ दिसतोय, ह्याच्यामध्ये काय विषय सांगा.
त्यामध्ये महाभारतामधले प्रसंग आहेत की अर्जुन आणि दुर्योधनाचा युद्ध ते त्या झालेलं त्या रणांगणावर, त्यामध्ये भीष्म मध्ये द्रो अर्जुनानं अर्जुनाचा सारथ्य कृष्ण करतोय आणि खरं तर त्या मूर्ती फुटलेल्या आहेत, पण त्यातल्या आतली जे ध्वजचिन्ह आहेत त्याच्यावरून तो प्रसंग आपल्याला खरं तर समजून घ्यावा लागतो.
बर. हा, श्रीकृष्ण करतोय. हो, समजून येतोय, समजून येतोय.
आणि तो प्रसंग असा पुढं आल्यानंतर अर्जुन मध्ये श्रीकृष्ण सारथ्य करतोय, भीष्म आहे आणि शल्याच्या आडून तिथं बाण मारून अर्जुनाने भीष्माचा व हे केला, वध केला आणि पुढं भीष्म शरपंजरी भीष्म बाणांच्या शय्येवर आहे असं साधारणतः चित्र आपल्याला ते शिल्प तिथं पाहायला मिळतं.
श्रीकृष्ण बसलेत. हा, आणि हा, बाणांच्या टोकावरती भीष्माचं हा दिसून मिळतंय. त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर थोडं ते
तिथं आत पुढं गेल्यानंतर शल्याचा द्रोणाचार्याचा हे झाल्यानंतर तिथं भीमाचा पुत्र घटोत्कच जो हत्ती हाताने घेऊन हत्तीला बीर खाऊन फेकतो असाही प्रसंग त्यामध्ये तिथं आहे.
फेकतो
पुढं आणखी पाहिलं तर पुढं द्रौपदी स्वयंवराचा आहे. सगळे महाभारतातले अठरा प्रसंग साधारणतः त्या शिल्पातून कोरलेले.
कोरलेले आहेत आणि ते आज बोलते चित्र आहेत.
हा,
आज जर पाहिलं हा,
आज आज तोच जुन्या काळामध्ये काही शब्दाची भाषा नव्हती, चित्राच्या भाषेतूनच आपल्याला जुनं रामायण महाभारत समजून घ्यावं लागायचं आणि तो मूळ ठेवा आपल्याला खरं तर भुलेश्वरला इथं पाहायला मिळतो.
वा वा, अक्षरच्या पुढं जर गेलं तर त्याच्यामध्ये तुम्ही एक भाग पाहायला मिळतो की ते समुद्र मंथन
समुद्र समुद्र मंथनाचा ते एक शिल्प तिथं आपल्याला मंदिरामध्ये बाहेरच्या ओवऱ्यामध्ये दिसतं बसवलेलं आणि तेही त्या अकराव्या शतकात बसवलेलं शिल्प, कारण समुद्र मंथनाच्या कथा पुन्हा जुन्या ऐकलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत आणि तो इतिहास त्या ह्याच्यातून काही रत्न बाहेर आली, तो पर्वत, तिथलं ते जे मंथन चालू आहे, सगळे देव वगैरे काय असा जो शिल्पाकृतीचा सगळा ठेवा आपल्याला भुलेश्वर मंदिरात पाहायला मिळतो.
कोरलेलं आहे. हा हा, पुराणात वाचनात बरोबर. चला, भुलेश्वर मंदिरात आतमध्ये आपण एंट्री करत आहोत. चला चला चला, मंदिरामध्ये चाललोय आपण. भुलेश्वर मंदिर.
आहे. आज भुलेश्वर या ठिकाणी आलेलो आहे. तर पाहिलं तर हे मंदिर हेमाडपंथी जुनं मंदिर आहे, आजचे इतिहास शोधकाचं मंदिर असल्याचं आहे. आणि चला आज पाहूया काय मंदिरात काय काय आपण पाहू. चला चला.
चला मंदिरामध्ये आलोय, चला. हो हो, हे पूर्वकालीन मंदिर आहे. हा नंदी आहे. वर थांबा. हा,
आपण पाहू शकतो की मंदिर व्हायच्या अगोदर नंदी असू शकतो.
हो हो,
एवढा मोठा नंदी आतमध्ये कसा बसवायचा, त्याच्या आतमध्ये जे
हा, म्हणजे दरवाजातून नंदी आणता येत नसल्यामुळं या मंदिराची निर्मिती करत असताना पहिल्या नंदी तयार नंदी तयार केला.
स्तंभ आहे, हा पहिल्यांदा नंदी बसवला आणि नंतर मंदिर घडलेलं दिसते का नाही, समक्ष दिसते डोळ्याला.
हो बघा, नंदी इतका मोठा आहे मित्रांनो, अक्षरशः दरवाजामध्ये सुद्धा बसू शकत नाही. त्यावेळेची परिस्थिती पाहता पहिली नंदीची उभारणी करून मग मंदिराची उभारणी करण्यात आलेली दिसून येत आहे. येत आहे.
ते पाणी येतं, पण हे पूर्वी बाहेर होतं.
बर बर,
आणि हे पण नंतरच्या काळात ह्या ओवऱ्या झाल्यानंतर हे मंदिरच चारी भिंतीच्या छताच्या आत आलं.
आतमध्ये आलं.
नाही तर तसं कुंड हे बाहेर असतं मंदिराच्या.
हा हा,
फक्त हा मधला मूळ गाछा तो मूळ मंदिराचा आहे.
असं हे मूळ मंदिर आहे मित्रांनो. आज आपण या ठिकाणी पाहतोय मंदिराच्या आतमध्ये उभा राहून आपण वरच्या शिखराचं फोटो पाहत आहोत.
हा इथून आतमध्ये. आणि आता हा हा जो भाग आहे
हा हा,
हे अर्जुनाने मत्स्यभेद केला, ते सिंहासनावर सगळे महाभारतातले सगळे प्रसंग आहेत.
बर, ते मूर्तीच्या रूपातून दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
हा मूर्तीच्या मूर्तीच्या हे हे बी बीजाचं पूजन आहे.
बर
हे म्हणजे महाभारतात पांडवांचा जन्म, तर जन्माच्या असे सगळे वेगवेगळे थोड्या थोड्या सूचक चिन्हातूनही आपल्याला हे प्रसंग समजून सांगितलेले.
बर,
तुम्ही आता
बघा मित्रांनो, या मूर्ती आहेत, याच्यामध्ये खरा इतिहास दाखवण्याचा कलाकाराने प्रयत्न केलेला आहे. पूर्वकालीन महाभारतातील आणि जे काही घटना आपण महाभारतामध्ये वाचतो,
महाभारतातले प्रसंग आहेत छोटे छोटे. नाही, अर्जुनाचा मत्स्यभेद तो तो प्रसंग आहे.
मत्स्यभेद असं.
पाच मिनिटात पाच मिनिटात करतो.
आतमध्ये मंदिर बघा किती सुभलं आणि या ठिकाणी कसलेही सिमेंट वगैरे काही वापरण्यात आलेलं नाहीये. असं हे मंदिर प्राचीन काळातलं मंदिर आहे.
आता इथं येत ना बरं का, हा आता दिसत नाही
हा हा
हा पॅनल तिकड तिकडनं सुरुवात करा ना.
घटोत्कच.
हा पॅनल दादा तिकडून नाही नाही एक नंबर नंदीपासून, हा तिकडून इकडे सुरुवात करा.
हा कुठून पलीकडून
हा, इथून का? इथून सुरुवात आहे का त्याची?
खरं आहे ना बरं का.
बर बर बर
आता शौरत ह्याचा आहे कृष्णाचा.
बर.
अं, शिखंडी म काय झालं त्या बाणावरून कळते श्रीकृष्ण इथं सारथी, इकडं ह्याचा अं, कृष्ण अं, नाही हा अर्जुन कृष्ण सारथी, इथं दुर्योधन दुर्योधन मध्ये आणि इकडं माग दिसत नाही श- ही भीष्माचार्याचा आहे हा प्रसंग. हा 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 मा हा हा त्यातला त्यात त्यातला प्रसंग आहे हा.
म्हणजे महाभारतात जे धर्म युद्ध चाललं होतं त्या द- या-
एक मिनिट.
रणांगणावर असणारा सीन जो आहे तो इथं दाखवण्याचा प्रयत्न केला.
हा नाही, ही आपल्याला मूर्ती दिसत नाही, पण ह्या चिन्हावरून आपल्याला
हा,
इथं प्रत्येकाच्या ध्वजावरती असणारी जे
ओळखता येतं. ध्वज चिन्हावरून ओळखता येतं
ध्वजा चिन्हावरून ते ओळखल्या जात होतं.
ध्वजचिन्ह कोरलेलं आहे
त्याच्यावर. नाही हे आता
त्याच्यावरून इथं वरती बघा, ध्वजावर मारुती कृष्ण सारथी म्हणजे अर्जुनाचा.
अर्जुनाचा
हा इथं ध्वज आहे, इथं मकर ध्वज आहे.
अर्जुनाचा रथ. हा,
मकर ध्वज म्हणजे हा अं, भीष्माचार्य.
भीष्म, हा
भीष्माचार्याचा.
हा
बर.
भीष्माचार्याचा आणि अं,
त्यानंतर परत इथं मध्ये पट्टी दाखवलेली आहे काही, या पट्टीच्या इकडे हा परत नेक्स्ट डे दुसरा विषय, दुसऱ्या दिवशी परत भीष्माचार्य आणि अर्जुन आमने सामने.
हा,
इथं मध्ये अं, शिखंडीचं
बर बर
शिखंडी शिखंडीचा आहे प्रसंग.
ध्वजचिन्ह दाखवलेलं आहे. काय हा शिखंडीमध्ये आला, शिखंडीच्या आडून अर्जुनाने बाण मारला, भीष्माचार्य घायाळ झाले.
हम्म. मारला हा प्रसंग. हम्म.
बर.
त्यानंतर परत इथं भीष्माचार्य बाणावरती झोपलेले दाखवलेले आहेत.
हा तो तो प्रसंग आहे.
हो हो, भीष्माचार्यांना ज्यावेळेस बाण मारले.
बाण लागला का बाणावर राहिला हा प्रसंग.
म्हणजे हा टोटल आपल्याकडे ना भीष्माचार्य वध, द्रोणाचार्य वध, कर्णवध आणि शल्यवध असे पॅनल दाखवलेले आहेत.
हा हा हा.
या इकडे पुढे. आता इथं द्रोणाचार्यांचा धृष्टद्युम्नाने तलवारीने मुंडकं उडवून वध केला होता.
बर बर.
तर मुंडकं इथं खाली पडलेले बघा.
हा,
हं?
हम्म हम्म हम्म.
हा पण धृष्टद्युम्नच आहे. काय धनुष्यबाण खाली ठेवला, पुढे गेला, तलवार उचलली, जंप केली आणि मुंडकं उडवलं. अशा पद्धतीने धृष्टद्युम्नाने कूटनीतीने, म्हणजे ज्यावेळेला कूटनीती म्हणजे काय, धर्मनीती म्हणजे काय, धर्मनीती म्हणजे काय, समोरचा जर तुमच्याबरोबर धनुष्यबाणाने लढतोय तर तुम्ही पण धनुष्यबाणानेच लढलं पाहिजे.
तर धनुष्यबाणानेच लढलं पाहिजे. हो.
काय आणि कूटनीती म्हणजे काय, समोरचा वेगळं काहीतरी करतो आणि तुम्ही वेगळं काहीतरी करणे, डाव करणे, याला म्हणायचं कूटनीती.
बर बर
तर हा या ठिकाणी अं, ढाल तलवारीने डायरेक्ट मुंडकं उडवलं, मुंडकं इथं खाली पडलेलं दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं जर बघितलं तर परत ध्वजावर मारुती दाखवलेला आहे आणि समोर कर्ण आहे.
बर.
तर हा मारुत अर्जुनाने कर्णाचा वध केलेला दाखवलेला आहे. आता बाकी हा कर्णाचा वध म्हणजे कसं, कर्णाचं जे कवच कुंडल जे काढण्याचं काम केलं होतं, आता बाकीचे बाण जर बघितले तर सगळे पॅरल लेवलला आहेत. हम्म?
हम्म.
पण हा बाण कर्णाच्या रथाची खिट्टी, जी आरी आपण म्हणतो काय, ती उडवण्यासाठी हा डाऊन टू अर्थ म्हणजे खालच्या दिशेने असा मारलेला आहे.
हा हा वापरला. रथाच्या चाकाची खुट्टी काढली.
हा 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 त्यानंतर घटोत्कच आपण म्हणतो हिडिंबा पुत्र भीमाचा मुलगा, त्याने हत्ती उचलून फेकला होता.
हा, आपण पाहतो याच्यामध्ये. हा, बर.
हम्म
हो हो.
त्या उलटा हत्ती झालेला
हा उलटा ते दाखवलेला आहे. पण आता याच्यामध्ये कलाकाराची म्हणजे ज्या शिल्पकाराची कलात्मकता कशी आहे बघा. हम्म थोडस पुढे या, मोबाईल टॉर्च बॅटरी इकडनं येणारं जे ह्याचं मधलं बोट आहे, हम्म तर या मधल्या बोटावरती इकडनं येणारा याचा अंगठा आलेला आहे दुसऱ्या पेरापर्यंत.
बरोबर. बर.
नीट बघा, मधल्या बोटाच्या दुसऱ्या पेरापर्यंत अंगठा आलेला आहे, दिसला?
हो आहे. हो.
हा, स्वतःच मन
पाय पाय हातात जसा धरलाय त्याप्रमाणे तर.
नाही नाही स्वतःच मनगट जरी धरलं तरी फक्त मधल्या बोटाला अंगठा टच होतो, नमुना काय.
हो हो. हा पण
आणि जर तुम्ही स्वतःचा अंगठा धरला काय तर तुमचं इकडं दुसऱ्या पेरावरती येणार आहे.
हं. हो, म्हणजे ते किती कृती हा कलाकार
अशा पद्धतीने म्हणजे थोडक्यात सांगाय सांगाय अतिशयोक्तीचा भाग नाही, पण थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर घटोत्कचच्या ताकदीपेक्षा हत्तीच्या ताकदीपेक्षा घटोत्कचची ताकद ही कितीतरी मोठी होती.
हत्ती उचलतोय म्हणजे
हत्तीचा पाय धरणं म्हणजे काय चेष्टा आहे करावं.
हा हा त्यानंतर
हा हा विषय जरा समजून घेण्यासारखा आहे. हा, हत्तीचा पाय धरून गारा गारा फिरवून उचलून टाकला म्हणजे त्याची ताकद कशी असेल.
हो त्यानंतर इथं पुढे शल्यवध दाखवलेला आहे.
हा, बोला की.
शल्यवध
सांग सांगा.
शल्य दाखवलेलं आहे. शल्याचं जे वाजणारे यंत्र होतं ते वाजणारे यंत्र इथं दाखवलेलं आहे. खाली माणसाची आकृती आहे, त्यानंतर वरती मृदुंग दाखवलेला आहे.
बर.
अशा पद्धतीने अं, भीष्माचार्यवध, द्रोणाचार्यवध, कर्णवध आणि शल्यवध आपल्याकडे दाखवलेले आहे. इकडच्या बाजूला वरती एक प्रसंग आहे, समुद्रमंथन आहे.
हा, चला बरं, चला. समुद्र मंथन हे आपण पुस्तकात वाचतोय, इतिहासात वाचतोय, परंतु साक्षात पूर्वकालीन असलेले समुद्र मंथन कसं होतं हे आपल्याला.
वाचतोय पण पाहिलंय समुद्र मंथन का? हा तर मध्यभागी आहे तो मेरू पर्वत आहे, दिसला?
हो हो हो, वरती बरोबर आहे.
हा
हा,
दिसला मेरू पर्वत.
हो,
मेरू पर्वताला वासुकीचे वेटोळे दिसले?
बरोबर आहे.
हा, इकडच्या बाजूला दानव आहे, इकडच्या बाजूला देवता आहे. यामध्ये कोपऱ्यातली एक नंबरची मूर्ती बघा, गणपती बाप्पा दिसले.
हो हो
हा, त्यानंतर जी वासुकी गुंडाळलेली आहे मेरू पर्वताला, त्याच्यावरती एक हाताचा पंजा आहे.
हो, बरोबर आहे.
हा, विष्णूने वासुकी धरली होती माहिती, मेरू पर्वत धरला होता माहिती ना?
हो
हा, विष्णू आहे माग डोकवून पाहतोय आणि पाहतात. आणि त्यानंतर या ठिकाणी जी चौदा रत्न निघाली होती त्यापैकी जी सात रत्न चांगली होती, जी देवांच्या वाट्याला आली होती ती दाखवलेली आहेत. मोर, अमृत कलश, अलंकार, अश्व, ऐरावत, लक्ष्मी आणि धन्वंतरी.
हो, बर.
साक्षात तुम्हाला आज इथं समुद्र मंथन झालेले चित्र पाहावयास मिळालं. फार मोठी गोष्ट आहे मित्रांनो. भुलेश्वर असं एक मंदिर आहे की त्याच्यामध्ये अख्खं महाभारत कोरलेलं दिसत आहे, महाभारत कोरलेलं दिसत आहे. आणि ही ही जी कला आहे ना, तुम्हाला माझी खरंच विनंती आहे, ही जी काही दृश्य तुम्ही आज सांगत आहात हे दुसऱ्या पिढीला कळावं, नवीन पिढीला हे कळायला पाहिजे, नवीन पिढीला हे
आम्हाला आमच्या पूर्वजांकडून, दादांच्या माध्यमातून अशी वेगळी वेगळी माहिती मिळत गेली.
आणि गरज आहे, काळाची गरज आहे हो.
आणि
हे तुम्ही आज साक्षात दाखवताय ना, जे आपण इतिहासात पाहतोय किंवा शास्त्रामध्ये पाहतोय पण ते वाचून जातंय, परंतु त्या शास्त्रापेक्षा ही लय महत्वाची गोष्ट आहे आणि ते समोर दिसतंय. हे
नाही नाही मुळात काय आहे की तुम्ही म्हणजे इव्हन माझं सगळ्या पर्यटकांना सुद्धा हेच सांगणं आहे की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या ठिकाणी जाता, फिरायला जाता, नुसतं जाऊन आला म्हणजे पर्यटन, जाऊन आला म्हणजे नुसतं पर्यटन नाही काय, तर त्या ठिकाणचा ऐतिहासिक वारसा काय आहे, धार्मिक वारसा काय आहे, हे पण तुम्ही जाणून तिथलं घेण्या तिथं गेल्यानंतर जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हा भावनिक होऊन जमणार नाही, भावनिक काय उपयोगाचं नाही, बरोबर. हे केला पाहिजे,
आणि ही आपली संस्कृती जर टिकवायची असेल तर ही काळाची गरज आहे.
गरज आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सगळी जात आहोत.
हर हर भुलेश्वर महाराज की जय. शंभो हर हर महादेव.